कोण कुत्रा तू? कडीचा मार.
अण्णा समाजकार्य करायचे. अरे अण्णा समाजकार्य करायचे तर अण्णाने खंडण्या का घेतल्या? तुमच्या अण्णाने एवढ्या लोकांना त्रास का दिला? त्याचं कारण काय होतं एवढं करायचं? कारण पैशाची मोह, सत्ता, नशा, हे जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं, गॉडफादर व्हायचं होतं सगळं. महा पुन्हा बीड जिल्हा ताब्यात घेऊन मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, पुन्हा त्यांनाच पुढे चलून मंत्री व्हायचं होतं. मी सगळे खुलासे करतो ना. माझी ही वाल्मिक कराडची वैयक्तिक लढाई आहे. काय केलं असं? हे असे किती कुटुंब आहेत माझ्या समोर. वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने तीन लोक माझ्या समोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे की व्यक्ती नाव म्हणजे महादेव मुंडे. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. मी त्यावेळेसच्या एका उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटून सांगितलं होतं, परळी बंद ठेवली होती. मला महादेव मुंडेच्या मित्र लोक लोकांनी सांगितलं की आम्ही महादेव मुंडेचे मित्र आहेत, बाळा बांगर, तू कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे, किती वाईट प्रकार घडलाय.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड याच्यावर त्याचे जुने सहकारी विजयसिंह उर्फ बाळा बांगर याने अनेक गंभीर आरोप केले आहेत. वाल्मिक कराड याने माझ्यासमोरच तीन हत्या केल्या, त्याचा प्रत्यक्षदर्शी मी साक्षीदार आहे. महादेव मुंडे यांचा खून केल्यानंतर मुंडेंचे मांस आणि हाडे वाल्मिक कराडच्या टेबलावर ठेवण्यात आली. यानंतर कराडने मारेकऱ्यांना गाड्या बक्षीस म्हणून दिल्या असा आरोप बांगर यांनी केलाय. याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या पीएची हत्या वाल्मिक कराड करणार होता असा आरोप बाळा बांगर यांनी केला. या पत्रकार परिषदेदरम्यान बांगर यांनी वाल्मिक कराड यांची ऑडिओ क्लिप ऐकवली. या ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड हा शिवीगाळ करताना दिसतोय. तर या पत्रकार परिषदेमध्ये बाळा बांगर यांनी नेमके काय काय आरोप केलेत ते ऐकूया.
सांगू इच्छितो मी की ही पत्रकार परिषद कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात नाहीये. ही पत्रकार परिषद मी कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून घेत नाहीये. ही पत्रकार परिषद मी कुणाच्या द्वेषापोटी किंवा रागापोटी किंवा बदला घेण्यासाठी घेत नाहीये. मला फक्त माझ्या कुटुंबाला झालेला त्रास हा सांगून माझा फक्त मला माझ्या कुटुंबाला न्याय नाही मागायचा. माझं कुटुंब खूप दूर राहिलं. वाल्मिक कराडने ज्या कुटुंबाचं आर्थिक मानसिक शोषण ते केलेले आहे, त्रास दिलेला आहे, ते मी समाज माध्यमापुढे मांडणार आहे. मी ते हकीकत खरी सांगणार आहे. आज बाळा बांगर इथं बसलाय तर मी फक्त ना फक्त माझ्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ह्याच्यावर मी इथं बसलेलो आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला विचारून, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला उद्देशून बसलेलो नाहीये. की मला आज विचारतात की तू आज का पत्रकार परिषद घ्यायला लागला, तुझी बेल होऊन तर दोन महिने झालेत. मी आज पण बेलवर आहे, नक्कीच सांगतो, कारण माझ्यापाशी काही डाटा होता, मी माझ्यापाशी काय माहित्या होत्या, ते मी उत्तर भारतात काय ठेवल्या होत्या, दक्षिण भारतात काय ठेवल्या होत्या, माझ्यापाशी असणारा डाटा अजून बाहेर देशामध्ये काय आहे. तर त्यावेळेसची जी पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्याची होती, मोजके बरं का, बीड जिल्ह्याचं पोलीस दलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, पण जे वाल्मिक कराडचे लाभार्थी होते, अधिकारी होते, ते मुख्य मुख्य पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या ऐकण्यात होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावर ते काही करू शकत होता, त्यात काय सांगण्याची तुम्हाला जास्त गोष्ट नाहीये. पण तुम्हाला एक नक्की सांगतो, आज पत्रकार परिषद घ्यायचा म्हणजे महत्वाचा विषय. मी बघतो की मी जसं आलोय तसं काही काही जण सांगतात, बोलतात, मोजके समाजातले काही लोक म्हणजे की वाल्मिक कराड हे जातीवादी नव्हते, समाजसेवक आहेत, फार चांगले आहेत, अण्णा समाजकार्य करायचे. अरे अण्णा समाजकार्य करायचे तर अण्णाने खंडण्या का घेतल्या? तुमच्या अण्णाने एवढ्या लोकांना त्रास का दिला? त्याचं कारण काय होतं एवढं करायचं? कारण पैशाची मोह, सत्ता, नशा, हे जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं, गॉडफादर व्हायचं होतं सगळं. मग पुन्हा बीड जिल्हा ताब्यात घेऊन मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, पुन्हा त्यांनाच पुढे चलून मंत्री व्हायचं होतं. मी सगळे खुलासे करतो ना, माझी ही वाल्मिक कराडची वैयक्तिक लढाई आहे. मी त्यावेळेस पण त्याच्या पुढे कधी झुकलेला नव्हतो. फक्त सांगण्याचा हेतू आहे की वाल्मिक कराडचा समाजसेवक आहे ना, समाजसेवक जातीवाद करतो. एक गोष्ट सांगतो, एका एका कुटुंबापासून चालू करतो. अहो एक नवरा बायको, त्यांचं वाल्मिक कराडने किती कुटुंबिक छळ करावा त्यांचं, दलित समाजातलं बौद्ध समाजातलं एक कुटुंब किती हाल केले हो. त्यांच्या बाजूने बाळा बांगर हा डिसेंबर दोन हजार तेवीसला त्या कुटुंबाच्या बाजूने उभा राहिला वाल्मिक कराडच्या विरोधात. मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो, वाल्मिकला मी भांडलो होते, कुटुंबाला त्रास नका देऊ तुम्ही अण्णा, असं का करतात तुम्ही, एवढं काय केलंय त्यांनी? नाही नाही माझं आणि त्यांचा आर्थिक व्यवहार आहे. मग मी माहिती घेतली, त्या कुटुंबाने मला मदत मागितली की बाबा तू वाल्मिक अण्णा जवळ राहतो, वाल्मिक कराड जवळ राहतो, म्हणजे त्यावेळेस ते वाल्मिक अण्णा जसं चर्चा व्हायची म्हणून ते अण्णा म्हणतोय. ते अण्णा साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात वडिलाला म्हणते, ते वडिलाच्या नावाचा दर्जा द्यायचा व्यक्ती नाही हा. तुम्हाला सांगतो, त्या दलित कुटुंबाचा एवढा छळ केला, त्या कुटुंबाची मी मानसिकता तयार करून कशी तरी एक पंचवीस वीस सेकंदाची रेकॉर्डिंग आणली फक्त समाजाला दाखवायला. माझं कोणतंही दलित समाजाचं बौद्ध समाजाची भावना दुखवायची नाहीये, फक्त समाजाला कळालं पाहिजे की वाल्मिक कराड का जातीवादी नव्हता का, वाल्मिक कराडची बोलण्याची कशी भाषा होती, हे मला समाजाला दाखवायचंय. भैया कुठे गेले? हा चालू करा ते रेकॉर्डिंग.
पैसे अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये. या गावी काय मध्ये सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा मार, हा सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
पुन्हा एकदा वाजव कमी आवाजाने. मी दलित समाजाची बौद्ध समाजाची माफी मागतो. मी लहानाचा मोठा त्यांच्या खांद्यावर झालो असे आमच्या गिरिजा मावशी, ज्यांच्या सावलीत वारू असे आमच्या अरुण जवळे सर. माझे वडील हे पुरोगामी आहेत, आमचं कुटुंब हे पुरोगामी, आम्ही जातीपातीला मानणार आहे. फक्त वाल्मिक कराडची वृत्ती कशी होती, हा जातीवाद नव्हता म्हणतात ना, हा पहा ना हा किती जातीवादी आहे, ह्याची बोलण्याची भाषा कशी आहे.
पुन्हा एकदा रेकॉर्डिंग दाखवून वाजून दाखवा.
मोबाईलमध्ये का हे पहा, आपल्याला दाखवतो एकदा रेकॉर्डिंग ह्याची.
हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
हा
पैसे तर स्वतः अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये. या गावीत काय मध्ये सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा मार, हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
म्हणजे हा पाहिला असन एका समाजाविषयी हे नवरा बायको येतो, ह्यांचे काय हाल केले, काय चुकलो बाळा बांगरचं? माझ्या आईला मध्ये टाकलं वाल्मिक कराडने. पहाटे चार वाजता कोणत्या महिलेला अटक करते? त्यावेळेस एलसीबीचा अधिकारी आला, महिला सोबत लागतात, माझ्यापाशी सीसीटीव्ही आहे. माझ्या आईला अटक केलं खोट्या. माझी आई त्या महात्मा फुले बँकेची संचालक नाही, चेअरमन नाही. पहाटे चार वाजता माझ्या आईला अटक केलं. चार वाजता सूर्य डुबल्यानंतर सूर्य उगेपर्यंत अटक करता येते का कायद्यामध्ये महिलांना? महिलाला आईला माझ्या अटक केलं. अटक केल्यानंतर आठ तासांनी एफ आय आर फाडीला माझ्या आई विरोधात. आणि नंतर पुन्हा मला फोन केला वाल्मिक कराडने एका अधिकाऱ्याच्या मार्फत माझ्यासोबत की बाळा बांगर, आम्हाला एक तर नवनिर्माणच्या संस्था दे किंवा प्रगतीच्या संस्था दे किंवा तू स्वतःला गोळी मारून घे, तेव्हा आम्ही तुझ्या आईला सोडू. मी म्हणलं माझ्या वाल्मिक कराड, माझ्या शाळेतली मी तुला माती काय खुर्ची पण देणार नाही. मी माझा मावस भाऊ माझ्या आईपाशी उभा होता. मी माझ्या आईला कॉल तिथून केला. आई माझी दवाखान्यात ऍडमिट होती. आईला मी सांगितलं, आई आपली काही लढाई होईल म्हणलं, आपण जेलमध्ये राहू आयुष्यभर, आपण आपलं म्हणलं जीव गेला तर हरकत नाही, पण ह्याच्या पुढे म्हणलं कधीच झोकायचं नाही म्हणलं, ही वृत्ती वाईट आहे म्हणलं. आपल्या संस्था म्हणलं तुमच्या ही शिक्षण संस्था ही ट्रस्ट असते, बॉडी असते, ती आमच्या पण नाही, ती आपल्या ज्या बॉडीच्या ट्रस्टच्या संस्था आहेत, आपण दान करू म्हणलं हे कुणाला, पण वाल्मिक कराडला या संस्था द्यायच्या नाहीत, हे आपल्याला त्रास देतोय. नंतर तुम्हाला सांगतो याच्या पुढे जाऊन ह्या कुटुंबाला आज मी मानसिकता तयार केली, दोन महिने झाल्या कुटुंबाच्या मी महाग आहे. काय चुकलं या कुटुंबाचं? वाल्मिक कराडनी राख्या बांधल्या ह्या दलित भगिनीला आमच्या. बा वाल्मिक कराडला राखी बांधली त्यांनी. वाल्मिक कराडला सांगितलं, अण्णा तुम्ही भाऊ आहेत. वाल्मिक म्हणला मी तुमचा भाऊ आहे, मी तुमच्यासाठी काही करतो, त्यांना कामं देतो टक्केवारीने, म्हणून त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले, दहा कोटीची कामं देतो पाच टक्क्यांनी. आणि पन्नास लाख रुपये दिल्यानंतर ते कुटुंब सहा महिन्यांनी महागा लागला, आम्ही पैसे व्याजाने आणलेले आहेत, वापस द्या. तर तेच दहा लाख रुपये त्यांना पन्नास लाखातले वापस दिले, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. नंतर एलसीबीचे परळीचे पोलीस त्यांच्या घरी पाठवू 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 त्यांचं शोषण केलं, हाल केले त्यांचे. त्यांना कुटुंब पोलीस उचलून आणायचे, पण त्यांचे एफ आय आर नाहीये, पोलीस स्टेशनमध्ये बसवायचे. वैतागलेत लोक हो, त्यांची मानसिकता ढासळली सर्व. हे किती वाईट प्रकार आहे. आणि ठीक आहे ना, माझी आई माझे वडील आम्ही ठाम होतो, हे तिकडे ठेवायचं.